मुंबईतील शिवाजी पार्कच्या धर्तीवर उलवे नोडमध्ये महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा मैदानाच्या विकास आणि त्या अनुषंगाने शिवसृष्टीच्या उभारणी कामाला लवकरच सुरुवात होणार असून या संदर्भात छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा उभारणी आणि सुशोभीकरण समितीची बैठक उलवा नोडमध्ये समिती अध्यक्ष माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी झाली. शिवजयंतीच्या अनुषंगाने आयोजित करण्यात येणाऱ्या कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा उभारणी आणि सुशोभीकरण समितीची बैठक संपन्न झाली. त्यावेळी या विषयावर नियोजनात्मक चर्चा झाली. या बैठकीला समितीचे कार्यकारी सदस्य आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, समितीचे उपाध्यक्ष उद्योजक जे एम म्हात्रे, समितीचे उपाध्यक्ष अरुण शेठ भगत, ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, भाऊशेठ पाटील, वसंत शेठ पाटील, माजी पंचायत समिती सदस्य रत्नप्रभा घरत, विश्वनाथ कोळी, विजय घरत, वसंत म्हात्रे, संजय भगत, जयवंत देशमुख, भार्गव ठाकूर, अशोक कडू, सचिन घरत, निलेश खारकर, किशोर पाटील, स्वप्नील ठाकूर, योगिता भगत, नंदा ठाकूर, उषा देशमुख, कामिनी कोळी, कमलाकर देशमुख, गजानन घरत, वामन ठाकूर, दर्शन ठाकूर, सुजित ठाकूर, रघुनाथ देशमुख, अनुप भगत, सुदर्शन कोळी, हेमंत पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
आणि त्याचबरोबर नव्यानं उभा राहिलेला आपला हा अटल सेतू, या अटल सेतूच्या समोर आता खारकोपर रेल्वे स्टेशन आलेलं आहे आणि त्या ठिकाणी आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा असला पाहिजे अशा पद्धतीची आपण रामशेठ ठाकूर साहेबांनी संकल्पना प्रामुख्यानं मांडली आणि त्यानंतर आपण सर्वांनी मिळून या दृष्टिकोनातून सिडकोच्याकडे पाठपुरावा चालू केलेला आहे. रामशेठ ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा पाठपुरावा सुरू असताना मग या पुतळ्याच्या संदर्भामध्ये आपण एक कमिटीची स्थापना केली आणि या कमिटीच्या माध्यमातून वेळोवेळी केलेल्या पाठपुराव्याच्या नंतर या संदर्भामध्ये सिडकोनं या परिसराचा जो मॅप बनवलेला आहे त्या मॅपनुसार हा टोटल पाच हजार त्र्याऐंशी स्क्वेअर मीटरचा प्लॉट क्रमांक चार हा या अश्वारूढ पुतळ्याच्या साठी सिडकोनं ठराव करून हा राखीव केलेला आहे. तो ग्रामपंचायतीला द्यावा अशा पद्धतीची आपण मागणी केली आणि त्याच्या शेजारी असलेला वीस हजार स्क्वेअर मीटरचा प्लॉट हा आपण मैदानासाठी राखीव ठेवण्यात यावा वेगवेगळ्या पद्धतीच्या साठी अशा पद्धतीची आपण मागणी केली आणि त्याप्रमाणे सिडकोनं.
दुसरे केले महेश बालदी यांचं पत्र मुख्य.
प्लॉट नंबर से आता है ना, एक गार्डन साइड में.
त्याचं रिझर्वेशन सुद्धा हे आपण त्या ठिकाणी पब्लिक ग्राउंड म्हणून करण्यात आलेलं आहे. अशा या आपल्या या सगळ्या नियोजनाच्या माध्यमातून न्हाव्यापासून या आपल्या गव्हाण ग्रामपंचायतीच्या सगळ्या क्षेत्रामध्ये जे उलवा नोड असेल किंवा सगळं असेल, या सगळ्याच्या साठी मुंबईवरून जेव्हा रायगड जिल्ह्यामध्ये या अटल सेतूच्या माध्यमातून आपण येतो तेव्हा एका अर्थानं त्याचं हे पहिलं एक्झिट शिवाजीनगर एक्सचेंज हे त्यांच्या नकाशात आहे, तर ते पहिलं एक्झिट ज्या ठिकाणी आहे ते एका अर्थानं रायगड जिल्ह्याचं प्रवेशद्वार आहे. आणि या जिल्ह्याचं नाव हे रायगड हे पडलेलं आहे कारण या जिल्ह्यामध्येच रायगड किल्ला आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानीचा किल्ला, आणि त्यामुळे या जिल्ह्याला जिथे रायगड नाव पडले त्या रायगड जिल्ह्यात पाऊल टाकताना छत्रपती शिवाजी महाराजांचा एक भव्य पुतळा येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला दिसावा आणि महाराजांचा विषयीचा आपला अभिमान, स्वाभिमान हा अधिक जागृत व्हावा जागृत व्हावा अशी या निमित्तानं अपेक्षा आहे. एकोणीस फेब्रुवारी म्हणजे शिवजयंती तारखेनुसार ही आता जवळ आलेली आहे. महाराष्ट्रात सर्वत्र ती साजरी होते, आपणही ती साजरी करतो आणि गेल्या तीन वर्षामध्ये आपण प्रत्यक्ष जसं ते पुतळ्याच्या इथे साजरी करतो तिथून नंतर येऊन या जागेवरती जी जागा आपण मागत आलो, आता सिडकोनं त्याचं नियोजनही केलं, त्याच्या ठिकाणी सुद्धा आपण तिथे जात असतो. आता या माध्यमातून हे लवकरात लवकर विकसित झालं पाहिजे ही आपल्या सगळ्यांचीच भावना आहे. या अनुषंगानं आमदार महेश बलदीजी सुद्धा आता या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांच्याबरोबरही आपण या संदर्भामध्ये यापूर्वी चर्चा केलेली आहे. आणि हा भूखंड ग्रामपंचायतीला देताना सिडकोनं त्याची कॉस्ट ही मार्केट कॉस्ट त्याच्यासाठी पाच कोटी किती अमाऊंट आहे, पाच कोटी बत्तीस लाख रुपये ही ग्रामपंचायतीकडून मागितलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्याकडे आपण पाठपुरावा करतोय आणि लवकरच हे अगदी नाममात्र शुल्क घेऊन त्यांनी आपल्याला तो प्लॉट द्यावा अशा पद्धतीची मागणी या निमित्तानं आपण करणार आहोत. याच बरोबरीनं हा जो त्यांनी मैदानासाठी राखून ठेवलेला भूखंड आहे, गव्हाण ग्रामपंचायतीनं सुद्धा या संदर्भामधली मागणी सिडकोच्याकडे केली की तोही भूखंड हा आम्हाला ताब्यात देण्यात यावा. याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आमदार महेश बलदीजी आणि मी आम्ही शासनाकडे या संदर्भातला पाठपुरावा करणार आहोत. येणारी शिवजयंती, या शिवजयंतीच्या दृष्टिकोनातून तरुण पिढी, बालपिढीपासून पुढे सर्वांपर्यंत आपल्याला या सगळ्या तरुण पिढीला या सगळ्या परिसराच्या दृष्टिकोनातून, गाव असो, नव्यानं असणारं शहर असो, हे या प्रत्येकाला इथून स्फूर्ती मिळावी या दृष्टिकोनातून आपण हे येणाऱ्या शिवाजी महाराजांचा पुतळा एका अर्थानं एक आपण म्हणूया स्फूर्ती केंद्र इथं उभं राहिलं पाहिजे, यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करतोय.